हे बघा, इथं आईकडे आहेत ना गॅरंटीच्या चिंबोऱ्या वगैरे असतात. मग ही बघा, आपण आता कोलबी घेतली. बघा मित्रांनो, कोलबी बघा किती भेटली. ही एवढी मोठी कोलबी. ही बघा, सोडा काढलाय तरी किती मोठी आहे बघ. एक नंबर. कशी झाली?
एक नंबर.
एक नंबर कोलबी बघा, एक नंबर, स्वस्त आणि मस्त, एक नंबर.
एकच नंबर. कोकम.
आणि तुम्हाला जावाचं असेल ना तर टायमिंग सांगते परत एकदा. गेले वेळी पण सांगितलेला तरी कमेंटच होत्या, पुन्हा एकदा सांगते. व्हिडिओ पूर्ण बघा तर टायमिंग वगैरे समजेल. व्हिडिओ स्किप करता ना कमेंट करता का टायमिंग किती आहे काय आहे ते. भारी भारी व्हिडिओ बघायचे असतील तर आपल्याला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तर नमस्कार मित्रांनो, मैत्रिणींनो, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे पुन्हा एकदा धमाकेदार एका ब्लॉगमध्ये. तर आज पुन्हा चालू ना आपण करंजा जेटी फिश मार्केट. तर तेजूला काय पाहिजे teju?
कोलबी.
कोलबी. चला तर आता कोलबी जाऊया बघायला. कोलबीचा रेट काय आहे, कशी आहे कोलबी, टायगर भेटते का, कुठली घेवायची आहे ती बघूया. जाऊया आता, आज भेटते का नाही ते बघूया. आता आम्ही आजचा गेल्या वेळी सकाळी गेलतो, सकाळी 5 वाजता गेलतो. आज चाललो आता संध्याकाळचे 5 वाजता, म्हणजे 5:30 वाजतील आपल्याला करंजा जेटीला पोचायला. तर जाऊया पटापट, निघूया.
आता मी कारण की उरणला चाललोय. उरणला चाललोय.
चला तर कुठेहीच जाण्या अगोदर गणपती बाप्पा, रत्नेश्वरी माते की.
मोरया.
चला जाऊया आपण आता. करंजा गाव इथं पोहोचलेलो आहे. आता आम्ही जेटी 5 मिनिटांनाच पोहोचू. त्याच्या अगोदर आता आली दहीहंडी. तर दहीहंडीचा बॅनर लागलेला आहे, तुम्हाला दाखवतोय समोरच. हे बघा, आपला बॅनर लागलेला आहे. बोललो मी, अजय म्हात्रे फाउंडेशन आयोजित सरपंच हंडी. तर चला आता जाऊया मार्केटला. सगळे उरणमध्ये बॅनर लागले आपलं. तर दहीहंडीच्या दिवशी आपला प्रोग्राम आहे चांजामध्ये ना का मुलेखंडला, चांजा मुलेखंडमध्ये प्रोग्राम आहे मोठा. तर तेव्हा भेटू आपण मस्त धमाक एकदम भारी अशी एन्जॉय करू, फुल कॉमेडी. चला जाऊया आता.
पाऊस येईल.
वातावरण पावसाचं झालंय, पाऊस नाही आला पाहिजे.
पटापट चला जाऊ. तर मित्रांनो फायनली पोहोचलो आता करंजा जेटी फिश मार्केटला पण. आणि जाऊया बघूया, थोडासा आहे रश म्हणजे पब्लिक आहे. तर आपल्याला कोलबी बघायची, अजून काय मच्छी असेल ती बघू आपण. तर जाऊया. इथंच चालू होतंय मच्छी साफ करणार. हा हा चालेल चालेल. इथं कापतान मच्छी बिच्छी इथं साफ करतात आणि मार्केट चालू होतंय तो इकडनं. तर जाऊया बघूया आज काय आहे मावरा. इथं बघताव तुम्ही काय बांगडा आहे, कुपा कुपा आहे, बांगडा आहे. बांगडा बिंगडा पाहिजे का? ही बघा कुठली मच्छी. आणि इथं भेटतात त्या चिंबोऱ्या, म्हणजे गॅरंटीवाल्या. त्या दिवशी मावशी मस्त होत्या चिंबोऱ्या,
एक भरलेली होती, एक नव्हती.
पण ती पण नव्हती चांगली.
एक मासाची दिली असेल ना?
हा हा मस्त होती पण मस्त.
एक मासाची होती आणि एक
इथं आईंकडे आलो ना कधी संध्याकाळीच असता ना तुम्ही आई?
या कशा हात का गॅरंटीच्या?
संध्याकाळी असता,
आज आहे गॅरंटी याची. संपल्या होत्या.
संपल्या गॅरंटीच्या असता ना आपल्याकडं.
कर होत्या मग.
हे बघा इथं आईकडे आहेत ना गॅरंटीच्या चिंबोऱ्या वगैरे असतात, मस्त असतात. गेले वेळे आम्ही नेल त्यांना एकदम चांगल्या निघल्या एकदम, आणि स्वस्त आणि मस्त पण देतात. कुठून येता तुम्ही?
मी मुले खाली.
मुलेगंजचे. ओके धन्यवाद, thank you. तर जाऊया आता पुढं. तर ती आई संध्याकाळीच येतं चिंबोऱ्या घेऊन. तुम्हाला चिंबोरी पाहिजे असेल तर येऊ शकता इथं या मार्केटला, करंजा फिश मार्केटला. आपल्याला कोलंबी बघायची आहे, जाऊया कोलंबी बघायला. आता इथं आहे टायगर प्रॉन्स, बघूया पुढचे जाऊन येऊ सर.
चुक निंबल तसावर आता.
इथं बघा
ताम लागते, ताम दे.
कोलंबी आहे 400 रुपये किलो.
हो, मस्त आहे प्रॉन्स, मस्त आहे प्रॉन्स एकदम. देव ताम.
येतो आई, येतो जरा मार्केट फिरतो, नंतर बघतो कुठं जावाचा कुठं नाही ते. इथं होते, इथं बघ किती मोठे आहे ही बघा, ही तर जाम मोठे आहे. ही कशी आहे ताई?
1000 रुपये किलो.
1000 रुपये किलो.
1 किलो जास्त आहे.
तुझ्या 1000 रुपयाची अख्खी आहे पूर्ण साईज
हा, सगळी देते 1000. 1 किलो 150 ग्राम आहे.
1000 रुपयाची. चल
हे तरी गणेश विचार कर.
अरे घ्यावाचे पण सगळा मार्केट फिरून. अरे काय बोलतो, कशी आहेस?
मी मस्त आहे बस. मच्छी मला बघायला आलोय, काय भेटतंय का?
तुम्हाला बघायला यावं लागतं मच्छी.
मग आम्हाला बघायला यावं लागतं.
इथं बघा छोटी कोलबी आहे. कशी आहे कोलबी?
ये 300 रुपये किलो.
300 रुपये किलो. ही बघा चिंबोरी आहे, म्हणजे चिंबोरीला कावारी बोलतात.
सगळं पुस्तक नाही निघलं पाहिजे.
ही कावारी आहे 100 रुपये किलो. तर tejuला बोलतो ही पाहिजे खायचे, तर ठीक आहे घेऊया आपण. पाऊस आलाय.
99 200.
इथं बघताय हलवा आहे बघा. कसा आहे किलो हलवा?
450, 400 रुपये किलोची देतो.
हलवा बघा 400 रुपये किलो.
आणि कावारी कशी आहे? कावारी द्या.
500 रुपये पाटी.
या 500 रुपयाची पाटी अख्खी पूर्ण. ही बघा आपण आता कोलबी घेतली 400 रुपये किलो.
400 रुपये किलो.
काका इकडे
थांब घ्या, 550 रुपये किलो दे.
कधी सकाळी पण तोच भाव होता.
550 रुपये किलो दे. आता जास्त होता, जास्त होता.
काय बोलता?
आता आम्ही चाललोय, उद्या सोमवार आहे, आम्हाला पण जायचं आहे तर म्हणून.
ओके. डेलीचा भाव वाढता कमी होता ना?
जसं बोटी येतील तशा, बोटी जास्त आल्या मग कमी, आणि हे झालं तर
अच्छा, अच्छा, कमी मोठे असल्यावर भाव वाढतं.
भाव वाढतो.
चला तर आज आपण घेतली कोलबी आणि कावारी पण घेतली. tejuला कावारी पण भरपूर आवडते म्हणून कावारी पण घेतली. तर आता घरी जाऊया मस्तपैकी आणि बनवूया आणि खाऊया. जाऊया आता घरी. अजूनपर्यंत ब्लॉग आपला व्हिडिओ इन नाही झालाय, आपल्याला घरी जायचं आहे, तर घरी जाऊया मस्तपैकी बनवूया आता. आता घरी पोचलो आणि अख्खा भिजलो बघा. पाऊस एवढा पाऊस ना का आम्हाला यावाला इथं 1.5 तास लागला, इतका टाइम झाला. आणि जे वेळी छत्री नाही चालू त्यावेळी पाऊस परत नाही.
करंजी निघलं तर ऊन होता अख्खा.
हा घराशी निघलो तेव्हा ऊन होता. तर आता मच्छी दाखवते तुम्हाला काय काय घेतली ती. कोलबी आणि चिंबोरी कावारीवाली दाखवते. बघा मित्रांनो कोलबी बघा किती भेटली. ही एवढी मोठी कोलबी, कोलंबी बघा किती मोठी आहे. हे बघा एवढी मोठी कोलबी 1 किलो. आणि ही आहे कावारी, कावारी कितीच्या भेटल्या असेल सांगू तुम्हाला. कावाऱ्या किती आहेत त्या?
100च्या 1.5 किलो.
1 2 3 4 मोठ्या मोठ्या कावाऱ्या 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 100च्या 1.5 किलो, 100च्या 1.5 किलो. अशा जर घ्यावायला गेलो ना दोन जर दुसऱ्या मार्केटला तर 200 रुपये तरी लागतात अशा मोठ्या असल्या तर. बारक्या बारक्या भेटतात 100 रुपयाच्या 4-5, पण एवढ्या मोठ्या बघा, एवढ्या मोठ्या घ्यावायला गेलो ना तुम्ही तर तुम्हाला 200ला एक तर 100%. 100ला आले आम्हाला किती भेटल्या? 4 5 5 6 भेटल्या कावऱ्या. आणि ज्या या कोलब्यात ना या मोठ्यावाल्या, त्या गेले वेळी आलतो तेव्हा 800 रुपये किलो होत्या आणि याच्या अगोदर गेल्या वर्षी 250 रुपये किलो होत्या. कधी पण भाव वाढतं, कधी पण कमी होतं. आज 400 रुपये किलोशी भेटल्या, उद्या पण भाव कमी जास्त असेल काय पण. तुम्ही घ्यायला गेलो तेव्हा कधी पण जाऊ. पण अशाच कोलब्या मी एकदा पनवेल मार्केटला आणि दुसऱ्या मार्केटला गेलतो ना, तिथं रेट काढलेला तेव्हा 1200 रुपये 1500 रुपये असं रेट होता. आता मस्तपैकी बनवूया आणि मस्त गावठी रेसिपी बनवू, कालवण बनवू कावरेचा आणि कोळंबी तवा फ्राय. चला फटाफट बनवूया.
250ला भेटले अशीच कोलंबी.
कावारी चिंबोरी बघा कशी भरलेली आहे, एकदम पिठाशी भरलेली आहे, कडक, एक नंबर, जाम भारी. आपण जी चिंबोरी खातो ना त्याच्यापेक्षा भारी वाटते आज खावायला ही, जाम भारी. होय बघा, एक नंबर. कशी झाली?
एक नंबर.
स्वस्त आणि मस्त, एक नंबर. आणि तुम्हाला जावाचं असेल ना तर टायमिंग सांगते परत एकदा, गेले वेळी पण सांगितलेला तरी कमेंटच होत्या, पुन्हा एकदा सांगते, व्हिडिओ पूर्ण बघा तर टायमिंग वगैरे समजेल. व्हिडिओ स्किप करता ना कमेंट करता का टायमिंग किती आहे काय आहे ते. तर टायमिंग असं आहे, सकाळी 4:30 ते 8 वाजेपर्यंत असतं आणि संध्याकाळी 4 ते 8 वाजेपर्यंत मार्केट चालू असतं. ॲक्च्युली मच्छी मार्केट नाही बोलू शकत त्याला, करंजा जेटी तिथं बोटी लागतात आणि मच्छी मार्केट पण आहे तिथं, मच्छी पण भेटत आहे, होलसेलमध्ये पण भेटत आहे आणि रिटेलमध्ये पण. जावा बिंदास घ्या मस्त आणि खावा. ज्यांना श्रावणमध्ये मच्छी खावायचा स्वाद घ्यावाचा असेल त्यावेळी.
एक नंबर. नंतर श्रावणच्या नंतर मच्छी थोडी महाग होईल, म्हणजे होतंच, श्रावणमध्ये जरा स्वस्त असतं. तर चला, अशाच भारी भारी व्हिडिओ बघायचे असतील तर आपल्याला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. बाय बाय, टाटा, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.